हाय फ्रेंड्स, हॅलो, नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजकालच्या काही महिला आहेत त्या फेमस होण्यासाठी बऱ्याच स्वतःच्या काही फॅसिलिटी करतात. त्या फॅसिलिटी कशा आहेत, ड्रेसच्या म्हणा किंवा वेगवेगळ्या पद्धतीच्या म्हणा, ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. याच्यातून महिलांची आबरू कशी जाते किंवा बलात्कार कसे होतात किंवा रेप कसे होतात, कशामुळे होतात. आपण म्हणतो की पुरुषांना असं जर केलं त्यामुळे त्या व्यक्तीमुळे त्याच्यावर सगळं पुरुषावर दोष सोडून देतो, पण स्त्रीचं कुठे चुकतं, स्त्रीचं काय बरोबर आहे, काय चुकीचं आहे, हे आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. मला काही गोष्टी नजरेस येतात, काही गोष्टी ऐकायला भेटतात, काही गोष्टी न्यूजवर भेटतात. अशा काही गोष्टीवरून मी थोडासा अभ्यास केला, म्हटलं चला समोर तुमच्यासमोर थोड्याशा गोष्टी मांडूया. तर आजकालच्या स्त्रिया अशा आहेत की फेमस होण्यासाठी स्वतःची आबरूसुद्धा विकतायत. त्या कशा आहेत, स्वतःला फेमस होण्यासाठी followers वाढवणे, ते कसे followers वाढतात ते सांगते तुम्हाला मी. followers वाढणे, फेमस होण्यासाठी लाईक्स, comments या गोष्टींसाठी फक्त स्वतःची अब्रू कशी वेशीवर टांगतात हे तुम्हाला सांगणार. तर तुम्ही पहा, पहिल्याच्या स्त्रिया पूर्ण अंगभर नऊवारी साडी नेसून फुल्ल कासोटा पायापर्यंत फुल्ल असायचं, कुठेही त्यांचं जरासुद्धा अंग उघडं दिसत नसायचं. आणि आजकालच्या महिला तर फक्त काही काही महिला आहेत त्या कुठे केळं लावत आहेत, जिथं ज्या ठिकाणी जे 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 आपल्याला पार्ट दाखवायचे नसतात त्या त्या ठिकाणी, आणि बाकीचं पूर्ण अंग उघडं. यार याला कपडे म्हणतात का काय म्हणतात? या पुढच्या पिढीनं काय घ्यायचं? आता म्हणतात ना, पाठीमागची पिढी खूप बरी होती, आता आजकालच्या लोकांना खूप संस्कारी लोकांना असं वाटतं, पण आजची नवीन पिढी नको असं वाटायला लागलं आहे. आणि आत्तापर्यंतची पिढी ही अशी झाली तर पुढची आमच्या पुढची पिढी कशी असेल हा प्रश्न सर्वांसमोर पडत आहे. तर ह्या अशा स्त्रियांमुळे पुढची पिढी आहे ती पूर्ण बिघडून जाणार आहे. आणि सध्या followers वाढवण्याचे, like, comments वाढवण्यासाठी छोटे छोटे शॉर्ट्स कपडे घालणे, अंगभर कपडे न घालणे. पहिल्याच्या महिला अशा डोक्यावर पदर घेऊन राहायच्या, पदर घेऊन राहायच्या. आणि आजकालच्या महिला तर असं नाही, ते जाऊ देत, पदर न घेणं जाऊ देत, पण मला सांगा पूर्ण अंगभर कपडे घालता येतात का नाही? आणि पहिल्याची कसे छोटे छोटे धागे लावून ते कपडे शिवून शिवून घालायचे, शिवून शिवून घालायचे, हात सुई सुई आहे, पण मशीन पण नव्हतं त्यावेळेला. तर त्यावेळेला मशीन नसतानासुद्धा हाताने धागे मारून त्यांनी पूर्वीचे कपडे वापरायचे. आणि आजकालचे तर नवीन नवीन पूर्ण अंगभर कपडे असलेले मधनं मधनं कट करून त्याची फॅशन करायची, फाटके कपड्यांची फॅशन झालेली आहे. तर आजकाल तुम्ही पाहतच असाल प्रत्येक ठिकाणी काही स्त्रिया फेमस झालेल्या आहेत, ते शॉर्ट शॉर्ट जिथं जिथं कपडे पूर्ण अंगावर घालायचे, जिथं पार्ट दाखवायचा नसतो शरीराचा त्याच ठिकाणी कुठे केळं लावणे, कुठं भांड्यांचा चोथा लावून हे पब्लिसिटी करणे. आणि या लोकांना इतकं फॉलो स्वतःची फेमसिटी करायची आहे शरीराची, काय मिळणार आहे तुम्हाला? काही लोकं जी आहे इंटरेस्ट पडेल, काही लोकं चांगलं म्हणतील, पण काय पूर्ण जग तुम्हाला चांगलं नाही म्हणणार, पूर्ण जग तुम्हाला चांगलं नाही म्हणणार अशा हे गोष्टी करून. हां, स्वतःच्या आबरू विकून काय मिळणार आहे तुम्हाला? स्वतःचे संस्कार इतरांना वाटलात तर तुमचे संस्कार पुढे टिकतील, पण तुमचे आबरू घालून ते घेतात तुम्हाला थुतू करणार लोकं. त्यामुळे स्वतःचे संस्कार जपून ध्यान केलं पाहिजे. पण सर काही लोकांची कारवाईसुद्धा होऊन ते आहेत तसेच वागत आहेत.
पोलीस स्टेशनमध्ये घालून त्यांना केस होऊन त्याच्यावर सगळ्या कारवाई करूनसुद्धा ती परत लोकं आहेत असं एरे माझ्या मागल्या असं करतच आहेत. ती काय ऐकत नाहीत कोणाला, ते आपल्या नादातच असतात. माझं माझं मी करते, तुम्ही काय देताय का वगैरे वगैरे अशा गोष्टी. मी कोणाचं नाव वगैरे या व्हिडिओमध्ये नाही घेणार आहे, त्यामुळे मला कोणाचं नाव घ्यायचं नाही माझ्या चॅनलवर. सो या सर्व गोष्टीवरून मला वाटतं की स्त्रियांनी पूर्ण अंगभर कपडे घालून स्वतःची अब्रू टाकून जे काही करायचं आहे ते करू शकता. आणि ह्या सगळ्या स्त्रियांमुळे काही संस्कारी स्त्रिया आहेत, त्यांच्याकडे काही पुरुषांचा दृष्टिकोन बदलतो पाहण्याचा, कारण की त्या वेगळ्या विचित्र पोशाखामध्ये राहणाऱ्या स्त्रियांकडे बघून काही पुरुषांचे नजर बदलतात, दृष्टिकोन बदलतो चांगल्या स्त्रियांकडे बघण्याचा. त्यामुळे त्यांना पण खूप वाईट वाटतं की अशा स्त्रियासुद्धा खूप तक्रार करतात, असं असं होऊ नये, असं करू नये, कालची आमची पुढची छोटी जी पिढी आहे ती मोठी झाल्यानंतर कशी त्यांच्यावर परिणाम होणार वगैरे अशा गोष्टी. आणि आजकाल असंही चांगलं पैशाच्या मागे इतकी लोकं धावत आहेत, इतकी लोकं धावत आहेत की स्वतःच्या बायकोलासुद्धा लोकांसमोर व्हिडिओ काढून नको नकोच्या अवस्थेत व्हिडिओ काढून पोस्ट केला जातो आहे. स्वतःच्या बायकोची सुद्धा आबरू धरली जाते, फक्त फक्त या लोकांसमोर फक्त पैसा आहे. तर बघा, काही बरेच व्हिडिओ मी पाहिलेले आहेत, नवऱ्याने स्वतःच्या बायको पैसे कमवण्यासाठी लोकांच्या समोर बायकोला कोण नको नको त्या अवस्थेमध्ये व्हिडिओ काढणे वगैरे, फुल कपडे घालताना काय म्हणा नको नको ते तुम्हाला मला सांगताना सुद्धा शरम वाटते, असे पद्धतीने हे व्हिडिओज काढत असतात. त्यासुद्धा पुरुषांना कशी लाज नाही वाटत किंवा त्या स्त्रियांनासुद्धा कशी लाज वाटत नाही. एखादं वाईट कृत्य करत असेल त्याला अडवावं, त्याला काहीतरी वेगळं सांगावं, संस्कारी सांगावं वगैरे अशा गोष्टी का सुचत नाही त्यावेळेला? फक्त तुम्हाला पैसा का दिसतो हा माझा प्रश्न, माझ्यासमोर प्रश्न निर्माण होतो की आपली पुढची पिढी कशी निर्माण होणार, हाच एक मोठा प्रश्न सर्वांसमोर निर्माण होतो. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी एवढंच छोटंसं सांगितलेल्या काही गोष्टी, बोलण्यासारख्या गोष्टी खूप काही आहेत, पण आजच्या व्हिडिओमध्ये मी एवढं छोटंसं बोलते कारण की आपला लॉंग मोठा व्हिडिओ होईल यासाठी. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणत्या गोष्टी आवडल्या, नाही आवडल्या, तुम्हाला या विषयावर काय वाटतं ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. नेक्स्ट व्हिडिओला भेटूया, तोपर्यंत बाय.